मोरया. अ, व संजीव चारशे बासष्टावा समाधी सोहळा उत्सव दिनांक एकोणतीस डिसेंबर ते दोन जानेवारी पर्यंत साजरी होत आहे. तरी सर्व भक्तांनी याचा लाभ घ्यावा, दर्शनाचा लाभ घ्यावा आणि महाप्रसादाचा लाभ घ्यावा. अ, या वर्षीचा जीवन गौरव पुरस्कार श्री नाट्य क्षेत्रातील श्री प्रशांत दामले यांना देण्यात आहे, देण्यात येतोय. ते, अ, उज्ज्वल निकम यांच्या हस्ते हा प्रदान करण्यात येईल. कार्यक्रमाचे यावर्षी आरोग्य शिबिर, अ, रक्तदान शिबिर आणि कीर्तन महोत्सव, भजन मंडळ वगैरे आणि यावर्षी गणेश, अ, यावर्षी लक्ष्मी विनायक याग यावेळेस करण्यात येत आहे. हे नव्हता गेला कोरोनाच्या काळात फक्त त्याच्यावरती हे केलं गेलेलं होतं, हा प्रतिबंध होता. यावर्षी काही नाही, यावर्षी नेहमीप्रमाणे आपली यात्रा म्हणजे उत्सव, जत्रा वगैरे हे साजरी होईल. त्याच्याबद्दल हा म्हणजे आम्ही का-, ह्याला पण सांगितलेलं आहे, नगरपालिकेला पण सांगितलेलं आहे की सगळ्यांना याला प्राधान्य द्या किंवा ब-, गावची जत्रा आहे त्याला प्रतिबंध करू नका. मंगलमूर्ती मोरया.